जपानी बांधकाम शैलीत उभारलेलं मंदिर हे विदर्भातील सांस्कृतिक शहर असणाऱ्या अमरावतीत प्रत्येकाचं लक्ष वेधणारं. होय, जपानी शैलीतलंच हे मंदिर. अमरावती शहरात 1946मध्ये पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी कुष्ठरुग्णांसाठी स्थापन केलेल्या तपोवनात जपानी शैलीतील ही छानशी कलाकृती. जपानी शैलीतील बांधकाम असणाऱ्या ह्या मंदिरात शिवलिंगाचं दर्शन घडतं.
1946ला पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी जेव्हा तपोवनची स्थापना केली, तपोवनच्या स्थापनेमध्ये नाकारलेला कुष्ठरोगी, ज्याला महारोग म्हटला जायचा, अशा रुग्णांना जेव्हा या संस्थेमध्ये आणण्यात आलं तर त्यांच्यासाठी काहीतरी व्यवस्था आपण कराव्या आणि काय काय व्यवस्था कराव्या, तर त्यातली एक व्यवस्था त्यांनी मंदिरांची स्थापना करण्यामागे देखील केली. याचं कारण असं की देवामध्ये माणूस रमतो, त्याची श्रद्धास्थानं ते असतात आणि म्हणून त्या रमण्यामध्ये, त्या श्रद्धेमध्ये जो भाव असतो त्यातून त्याच्या उत्कर्षाचा बिंदू, त्याचा उत्कर्षाचा विचार तो करू शकतो, अशी एक भावना, ही धारणा दाजीसाहेबांमध्ये होती. आणि म्हणून मग दाजीसाहेबांनी या ठिकाणी 1946लाच इथे महादेवाचं मंदिर जे आज आपल्यासमोर या ठिकाणी आहे त्याची स्थापना केली, प्रस्थापना केली. आणि ती जेव्हा या ठिकाणी प्रतिष्ठापना झाली, ती प्रतिष्ठापना केल्यानंतर मंदिराचं जे स्ट्रक्चर आजपर्यंत आपण महाराष्ट्रभर फिरत असताना किंवा देशभरामध्ये जे महत्त्वाचे स्ट्रक्चर आपण जुन्या काळातले, प्राचीन काळातले बघतो, ते खरं म्हणजे हेमाडपंथीय स्ट्रक्चरमध्ये आपण पाहतो. म्हणजे दगडामध्ये, काळ्याशार दगडामध्ये तो स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतो. आणि बऱ्यापैकी ओळख महादेवांच्या मंदिराची अशाच प्रकारची आहे की ते महादेवाचे मंदिर हे हेमाडपंथी याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. पण या ठिकाणी थोडा बदल आणि वेगळंपण या मंदिराचं, महादेवाचं या ठिकाणी असं आहे. 46ला याची प्रतिष्ठापना झाली आणि याचं अनुताई भागवत म्हणजे दाजीसाहेबांच्या कन्या या संस्थेच्या अध्यक्षा देखील त्या राहिल्या. आज त्या हयात नाहीत, पण त्या जापानच्या अभ्यास दौऱ्यावर जेव्हा होत्या, कुष्ठ कामाबद्दलच्या पुनर्वसनाच्या संबंधित जे काम आहे त्या कामाबद्दल जेव्हा त्या तिथे गेल्या जापानला, तेव्हा त्यांना तिथले मंदिराचे स्ट्रक्चर खूप आवडले आणि मग त्यांनी असं ठरवलं की आपला महादेव मात्र जपान मॉडेलमध्ये असावा. आणि मग त्यांनी इथल्या मंदिराचं स्ट्रक्चर हे जपानी मॉडेलमध्ये आपल्याला केलेलं बघायला मिळतंय. आणि म्हणून याचं वेगळंपण काय, तर महाराष्ट्रामध्ये सर्व मंदिरांमध्ये हे मात्र तुम्हाला जपान मॉडेलमध्ये असलेलं महादेवाचं मंदिर बघायला मिळतंय. मला सांगताना देखील आपल्याला खूप समाधान व्यक्त करावंसं वाटते की या ठिकाणी महाराष्ट्रभरातून नव्हे देशभरातून लोक महादेवाच्या मंदिराला इथे दर्शन घ्यायला येतात. पुण्याकडून, मुंबईकडून, ठाण्याकडून, गोव्याकडून इतक्या लांबून लोक इथे केवळ महादेवाचं मंदिर, कारण त्यांची श्रद्धा अशी आहे की हे जागृत आहे.
जपानी बांधकाम शैलीतलं तपोवनातील हे मंदिर अमरावतीच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणारच. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.